या ठिकाणी कलावंत आहे आणि तो सर्व हिरोंची नक्कल करतो, आवाज काढतो, तर आपण त्याची देखील कला जिवंत ठेवली पाहिजे.
नाव नाव सांग. नाव नाव.
नमस्कार, मी गणेश देसले, मिमिक्री मॅन. आणि अनेक दादांची मी गणपतीची गाणी सुद्धा ऐकली आणि लहानपणापासून मी प्रल्हाद बाबांचा खूप मोठा फॅन होतो आणि जी आज माझी इच्छा आहे ती गणपती बाप्पाने पुरी केलेली आणि शिंदेशाही समोर मी काही आवाज काढतोय कलाकारांची. दादा कोंडके साहेब यांचा आवाज काढताय.
राम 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 मंडळी, आम्हाला लग्नाचं मागणं खायला झालं, आम्ही माधुरी दीक्षितला खालू, हेमा मालिनीला खालू, तुमचा संबंध या मायला तुमच्या साखर संपली बघा, त्या साखर संपली. अरे गाणी ऐकायची तर कोणती? शिंदे शाहीचीच.
यानंतर निळू फुले साहेब यांचा सुद्धा आवाज काढतोय.
वा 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 वा, काय काय सांगू काय बाई बाई, तुम्ही वाड्यावर या. अरे यांच्या आईचं लुगडं धुतलं यांच्या. अरे मी गाणी ऐकणार तर शिंदे शाहीचीच. अरे काय तो गला आणि काय तो आवाज. बरं तुला धोत्रात देऊ का, कपारीचा वास देऊ का? अरे स्वर सम्राटसाठी जोरदार टाळा होता.
यानंतर गल्लीत गोंधळ गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा चित्रपट आपण ज्यांना बघितलं, सयाजी शिंदे यांचा सुद्धा आवाज काढतोय.
ए नारो नारो, माझी बंदूक कुठं आहे नारो? यांच्या गोळ्यात मारतो नारो. ए नारो नारो तर दारून गेली आणि लगेच आली. मैं बहुत हरामी आदमी हूँ, गारंटी के साथ भी गारंटी के बाद भी. अरे आवाज असावा प्रल्हाद शिंदे दादा सारखा. अरे काय आवाज, गॅरंटी के साथ भी. ए नारो, रोज गाणे ऐकायचे.
यानंतर आताच एक बिग बॉस विनर ज्यांना आपण पाहिला, सूरजचा सुद्धा आवाज काढत आहे.
माझ्या कोला बघायची, खोत खोत प्रेम घालायची, कारण माझ्या पिल्लूला झाला ना आता बच्चा बुक्कीत टिंगून हाणतो ना मी.
नाना पाटेकर.
<laughs> आगे आगे ही मेरी मौत का तमाशा देखने. साले आजा कल कौन आएगा तेरे को बचाने? ए कलम वाले भाई इधर देख, साले तुझे ऐसी मौत मारूंगा कि तेरी पापड़ी आत्मा अगले जन्म तक उगती रह जाए.
शरद पवार साहेब.
हे ठीक आहे, तुम्हाला येऊन मला खूप बरंच वाटलं.
नरेंद्रजी मोदी.
मैं आया हूँ, मुझे यहाँ के बहुत अच्छा लगा. चाहे मैं एयरपोर्ट विमान में भी क्यों ना घूमूं, मैं शिंदे शाही के गाने सुनता रहूंगा. भाई और बहनों, ऐसे बढ़िया आवाज पूरे महाराष्ट्र में नहीं है भाई और बहनों.
यानंतर सनी देओल.
काजल काजल, तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर ये चौकर पे भारत है तो समझो मर गया, लाशें बिछा दूंगा लाशें. और कातिया आनंद मिलिंद शिंदे के लिए जोरदार ताली होनी चाहिए.
यानंतर गाढवाचं लग्न चित्रपट आपण बघितला असेल, मकरंद अनासपुरे यांचा सुद्धा आवाज काढताय.
ए बुवा, अरे तू आत काही नेसलंय का नाही? अरे तुझ्या काय रे बाबा ओळखण्यासारखं? एवढा पिकून घालायला आलंय बुवा. इंद्राचा दरबार आहे का टांग्स बार आहे? <laughs> अरे चल ना सरगात घेऊन, याला का अर्थ आहे काय रे? अशोक सराफ, बाहेर उभी जी मर्सिडीज गाडी कोणाची? तुमची नाही, माझी असेल माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठे पंचतारांकित हॉटेल कोणाचे? मात्र तुझी नाही, माझी असतील. विही वा विही.
यानंतर फिर हेरा फेरी चित्रपट आपण बघितला असेल, परेश रावल यांचा सुद्धा आवाज काढ.
ये राजू, ये श्याम, अरे पकड़ मेरे को पकड़, ये चश्मा किधर है बाबा? अरे चश्मा रख रे बाबा, सिद्धार्थ नगर में जाने कर बाबा. अरे वो तो बहुत बड़े बड़े सिंगर राजू शिंदे साहेब, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे साहेब बहुत डेंजर प्रोग्राम रे बाबा.
आणि यानंतर एक कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर महाराज यांचा सुद्धा एक आवाज काढतोय. काय करू देवा, पोरीचं लगीन जुळण, जावाई मिळण, भाकर गिळण, मग भात खायला आलंय का? खायचं तर सोमवारी मटण खायचं नाले का? एकादशीला मूत प्यायचा तोंडक्या ना. आता काय खाऊ? मग पडल्या पडल्या म्हणतं खाऊ का तुला? आता काय गु खातो का नालाय का? दोन गोजरुवानी बरोबर रे, दोन गोजरुवानी. याच्या पॅन्डीला चेन नाही रे, चेन नाही. कापून टाकील ना फाडून टाकील. तुम्ही नवरदेव ना, तुम्ही असेच गणपती पुढे. खतरो के खिलाडी अक्षय कुमार यांचा सुद्धा आवाज काढतोय. जो मैं बोलता हूँ मैं करता हूँ, और जो मैं नहीं बोलता हूँ उसे मैं डेफिनेटली करता हूँ. बाबू या क्या कर रहे बच्चे की जान लेगा. यानंतर एक रामदास आठवले साहेब यांचा सुद्धा आवाज काढतोय. भारतामध्ये आलाय गुरुना, भारतामध्ये आलाय गुरुना, गो गुरुना गो गुरुना जायचा गो. धन्यवाद. या ठिकाणी शिंदेशाही सोबत मी आज माझ्या जीवनातील सर्वात मोठा प्रसंग आहे की आज प्रल्हाद बाबांचा फॅन होतो आणि दोन्ही मला गणपती बाप्पासारखे मोठ्या भावासारखे मला भेटले. आज माझं खूप भाग्य आहे. धन्यवाद.